junnar तालुका छत्रपती शिवाजी महाराजांचा तालुका आहे की ज्यांनी इतिहास घडवला आणि त्या तालुक्यातले आपण सर्व मंडळी आहोत. आणि म्हणून थोडासा इतिहास वाचल्याशिवाय भविष्यामध्ये आपण इतिहास घडवू शकत नाही आणि म्हणून थोडासा मी इतिहासामध्ये जाणार आहे की गेली 25-30 वर्ष मारुती शेट्टी साहेब जसं हिरडा कारखान्याचं जे आदिवासी भागामध्ये उत्पादित होतो त्याचं काय होते पुढं कोण व्यापाऱ्यांना नंतर काय करतो आपण त्याचं माहीत नाही. त्याचं संशोधन केलं, जागा घेतली, शासनाच्या परवानग्या मिळवल्या, कारखान्याचं काम सुरू झालं, नाबार्डचं कर्ज घेतलं, पावडर काढायला सुरुवात झाली आणि 19 मध्ये दुर्दैवानं आपल्याकडे लॉकडाऊन लागल्यानंतर कारखाना स्टॉप झाला, तो तिथंच थांबला. पुढे नाबार्ड बँकेचे हप्ते थकले, लाईट बिल कापलं गेलं आणि तो कारखाना पुढे चालू करता आला नाही. दरम्यानच्या कालावधीमध्ये निवडणूक जाहीर झाली. आम्ही निवडणुकीला सगळेजण सामोरे जायचं, बिनविरोध निवडणूक करायचं असं ठरलं. आमदार साहेबांनी सांगितलं की काळू दादा ही निवडणूक बिनविरोध करायची आहे, देवरा म्हणतोय तर त्याचे 4-5 लोक घ्या आणि कारखाना बिनविरोध करा. या पट्ट्याने त्याचे चले चपाटे 10 उभे केले, मिटिंगला यायला तयार नाही, त्यांना घेऊन पळून गेला. निवडणूक लागली नाही, शेवटी प्रशासक त्या ठिकाणी नेमला. आम्ही सर्वांनी माघार घेतली आणि निवडणूक काही बिनविरोध झाली नाही. आजही त्या कारखान्यावरती प्रशासक आहे, हा इतिहास तुम्हाला सांगायचा. आणि म्हणून नंतर आता अतुल सेठ बरोबर आम्ही मंत्रालयामध्ये बऱ्याच वेळेला गेलो, अजितदादांना भेटलो, ज्या ज्या अडचणी आहेत त्या सांगितल्या. सगळं दूर करण्यासाठी फाईल वेगवेगळ्या विभागात गेली, कारण हा कारखाना एका विभागाशी मोडत नाही. हा कारखाना जवळजवळ 5-7 विभागामध्ये सहभागी आहे. वन विभागापासून कृषी विभाग, आदिवासी विकास विभाग, पणन मंत्रालय, अर्थ विभाग अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तो कारखाना विभागला असल्यामुळे ती अडचण दूर करत करत शेवटच्या टप्प्यामध्ये गेली. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने विशेष बाब म्हणून मान्यता दिली आणि पैसे वर्ग व्हायला तर आचारसंहिता लागली. परंतु अतुल सेठ यांनी स्वतः हमी घेतली. मग अशी मारुती सांगितले की काही जरी झालं तरी मी कारखाना तुमचा उभा करून चालू करून दाखवीन. खऱ्या अर्थाने या कारखान्यासाठी आम्ही मारुती शेट्टींना आम्ही इकडे अतुल सेठ बरोबर येण्याचा निर्णय केला आणि आम्ही आज त्यांचा प्रचार करत आहोत. दुसरी गोष्ट या निमित्तानं सांगायची आहे की आदिवासी भागातले बुडीत बंधारे झाले पाहिजे ही आमची सगळ्यांची भावना आहे. परंतु त्याच्यामध्ये ज्या तांत्रिक अडचणी होत्या त्या आता 3 बंधाऱ्यांची जवळजवळ प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. काही दिवसामध्ये त्याचं पैसे पडतील, टेंडर होईल, काम चालू होईल. जळवंडी, चावंड आणि अंतरवाडी घाटघरच्या परिसरामध्ये. या निमित्तानं सांगायचं की सुशिक्षित माणूस असल्यानंतर तो समाजासाठी नेमकं काय करू शकतो. आम्ही जेव्हा मागणी केली की साहेब आपल्याला आदिवासी मुला मुलींचं वसतिगृह पाहिजे, ते junnar या ठिकाणी झालं पाहिजे. आज तुम्ही जाऊन बघा, junnar मध्ये आपल्याला चांगलं सुसज्ज मुलींचं आणि मुलांचं वसतिगृह उभं राहिले. मुलं शिकली पाहिजेत, पुढे गेली पाहिजेत. तिकडे बंदूर पट्टा असेल, आमचा पलीकडचा कोपऱ्या मांडव मोथाळा भाग असेल, गोलेवाडी असेल, ती मुलं जी आळ्या फाट्याला तिकडे शिक्षणासाठी जातात, ओझरमध्ये जातात, त्यांची राहण्याची सोय झाली पाहिजे. अतुल शेट्टी सांगितलं काही झालं तरी आपल्याला ते वसतिगृह बांधायचे. डुंबरवाडी एक ठिकाणी जी जागा घेतलेली आहे त्या जागेवरती काही दिवसामध्ये सुसज्ज असं इमारत त्या ठिकाणी मुलांच्या शिक्षणासाठी उभी राहील. म्हणजे शिकलेला जो माणूस असेल तो शिक्षणासाठी काय करू शकतो हे मला या निमित्तानं सांगायचे. दुसरी गोष्ट या निमित्तानं सांगायचं आहे की इतिहासामध्ये जात असताना 2000 साली स्वर्गीय आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांनी जिल्ह्याचा रोष पत्करून आपल्या तालुक्याला लाल दिवा दिला, देवराम लांडे यांना जिल्ह्याचा अध्यक्ष केला. अध्यक्ष केल्यानंतर बऱ्याच वेळेला वल्लभशेठ बेनके साहेब सांगायचे की अरे मला लाल दिवा मिळाला नाही, पण तुमच्या आदिवासी माणसाला लाल दिवा मिळाला. त्यावेळेला आजचा हा Vanchit बहुजनचा उमेदवार देवराम लांडे काय सांगायचा, मी वल्लभशेठ बेनकेंचा चौथा पुत्र आहे. छाती ठोकपणे सांगायचा मी चौथा पुत्र आहे. अतुल शेठला माहिती आहे. आणि मग तो चौथा पुत्र जर अशा पद्धतीने वागत असेल, समाजाला वेगळी दिशा देत असेल, तर हे कितपत योग्य याचा समाज बांधवांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थानं आज समाजाच्या नावाखाली किती कमवायचं. अध्यक्ष झाले, पुढे जिल्हा परिषद सदस्य झाले, जेसीबीने कुठेतरी रस्ता उकरायचा, ठेकेदाराला दम द्यायचा आणि ठेकेदाराचं पाकिट आलं की मग गप बसायचं. आता आम्ही परवा जे सामाजिक हेतून इकडे प्रवेश केला, आम्ही प्रवेश केल्यानंतर सातत्याने आमच्या हे होते की हे पाकिट घेऊन गेले, पाकिट घेऊन गेले. मग अशी मारुती शेट्टी सांगितलं 14 साली हा कोणाचं पाकिट घेऊन फिरत होता त्याचा विचार समाजाने केला पाहिजे. आणि ज्या वेळेला आपण सर्व मंडळी junnar तालुक्यामध्ये बसतो, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा तालुका आहे, वल्लभशेठ बेनके 20-25 वर्ष आमदारकी केल्यानंतर कुठल्याही जाती धर्माच्या माणसाला जात जात म्हणून मग अशी आमच्या गंगाराम सांगरे साहेबांनी सांगितलं की आपली लोकसंख्या किती, आपलं मतदान किती आहे, आणि त्या मतदानाच्या याच्यावर खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाचा उमेदवार हा आमदार होऊ शकतो का, तर कधीच नाही. आपण सर्वजण जेव्हा जाती धर्माचे सर्व याच्यातली माणसं एकत्रित येऊ त्याच वेळेला चांगल्या विचाराने आपला आदिवासी भाग पुढे जाईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं आदिवासीचा आमदार कधीतरी होऊ शकेल, परंतु तेवढी विचाराची प्रगल्भता असायला पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीनं माणसं वागत असतील तर खऱ्या अर्थानं हे दुर्दैव आहे. जो ज्याची बापाला बाप म्हणायची, आईला आई म्हणायची दानत आहे, तो समाजाचा काय विकास करणार आहे मंडळी. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही जी खंत आहे ही कुठंतरी तुमच्यापर्यंत बोलून दाखवायची होती. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत की समाज विघातक काम करणाऱ्या या माणसाला समाजाच्या तरुण मित्रांनी तरी त्याच्या पाठीशी उभं राहून अशा पद्धतीची विनंती करतो. अनेक योजना आपल्या महिला भगिनींसाठी लाडकी बहीण असेल, विकासाच्या बाबतीत मी काय बोलणार नाही, कारण सगळ्यात माझ्या आजच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. सगळे विकास कामं करण्याच्या दृष्टीने अतुल शेठ सक्षम आहे, सुशिक्षित आहेत, सगळ्यांचे मनमिळाऊपणा आहे, कुठल्याही माणसाला अगदी सर्वसामान्य जरी माणूस त्यांच्यापर्यंत गेला तरी ते कधी कुणाला दुखवत नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं येत्या 20 तारखेला जे 1 नंबरचं बटन आहे, 1 नंबरच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही दुमत राहणार नाही. आणि 1 नंबरचं बटन दाबून आपण अतुल शेठला विजय करायचा आहे. मला या निमित्तानं सर्व बांधवांना एक विनंती करायची, अतुल शेठ आता राजकारणाची पातळी इतकी खाली खाली चाललेली आहे की मारुती शेठ वायला आणि मी जेव्हा तुमच्या बरोबर आलो, आमच्या भागामध्ये दौरे सुरू झाले. आज सुद्धा अपक्षांचे दौरे वरच्याच पट्ट्यामध्ये, म्हणून इकडे माणसं कमी यायला आणि त्याच्यात येटाळे चालू आहे, भात कापणी चालू आहे. आमच्याच पट्ट्यामध्ये आता आजच्या सभेचं जसं झिरोळ साहेबांची सभा जाहीर झाली तसं वरच्या पट्ट्यामध्ये दौरे सुरू झाले. आज सगळे अपक्ष उमेदवार वरच्या पट्ट्यामध्ये. दुसरी गोष्ट या निमित्तानं सांगायची, सकाळी आम्ही रात्री बोललो की लवकर आपले सर्व माणसं आले पाहिजे, सभा केली पाहिजे. माझा मुलगा सरपंच आहे, मारुती वायळ्यांचा भाऊ माजी सरपंच आहे. सकाळी एक गाडी गेली, त्याने सांगितलं की तुम्हाला सभेचं नियोजन करण्यासाठी बोलवलंय. गाडीत घातलं, फोन बंद आहे, तर मी आतापर्यंत सातत्यानं फोन करतो पण फोनच लागत नाही. म्हणजे इतक्या खालच्या पातळीवर जर राजकारण जात असेल, घराघरापर्यंत राजकारण जात असेल तर भविष्य काळामध्ये आपल्याला विचार करावा लागेल. आणि म्हणून त्यांना सांगितलं, सरपंच जरी तुम्ही तिकडे नेला असेल तरी त्याचा बाप अतुल शेठ बरोबर आहे, काळजी करायचं कारण नाही, गाव आणि समाज आम्हाला माहिती. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे सगळं घडत राहणार आहे. 2-4 दिवसामध्ये वेगवेगळ्या घडामोडी होतील, परंतु काळजी करायचं नाही. आपण ठामपणे सर्वांनी आदिवासी समाजाच्या बांधवांनी, आमच्या सरपंचांनी, माता भगिनींनी अतुल शेठ बेनके यांचा येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या समोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा, अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने करतो. जय हिंद, जय आदिवासी, जय हो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.